नमस्कार. अयोध्याकडे जाणाऱ्या आस्था एक्सप्रेसवर नंदुरबारजवळ दगडफेक. दगडफेक प्रकरणी एक मनोरुग्ण ताब्यात. दगडफेकीबाबत अफवा पसरू नये, रेल्वे प्रशासनाचे आवाहन. नंदुरबार येथील रेल्वे स्थानकावरून सुरतेहून अयोध्येकडे जाणाऱ्या आस्था एक्सप्रेसवर दगडफेक झाल्याच्या घटनेने शहर परिसरात एकच खळबळ उडाली असून याबाबत नंदुरबार रेल्वे प्रशासनाने केलेल्या खुलासानंतर सदर दगडफेक करणारा व्यक्ती हा मनोरुग्ण असल्याचे उघड झाल्याने या प्रकरणावर तुर्तास पडदा पडल्याचे चित्र दिसून येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सुरतहून अयोध्येकडे जाणाऱ्या आस्था एक्सप्रेसवर रविवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास नंदुरबार रेल्वे स्थानकाजवळ दगडफेकीची तक्रार काही प्रवाशांनी केली होती. यानंतर रेल्वे नंदुरबार स्थानकात थांबवण्यात आली. यावेळी RPFने तपासणी केली असता कुठेही दगडफेकीचे निशाण आढळून आलेले नाही. यानंतर रेल्वे प्रशासनाने रात्री संबंधित रेल्वे अयोध्याकडे रवाना केली होती. नंदुरबार रेल्वे स्थानकापासून जवळपास 1 किलोमीटर आतील परिसरात ज्या ठिकाणी दगडफेकीच्या तक्रारीबाबत पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या, त्या परिसरात पोलिसांनी लागलीच झाडाझडती घेतली. या ठिकाणी पोलिसांना झाडाझुडपात दोन इसम झोपलेले आढळून आले. यातील एक नांदेडचा रहिवासी असून तो मद्यपी असल्याने या ठिकाणी तो झोपला होता, तर दुसरा हा मनोरुग्ण असून त्याला रेल्वे पोलिसांनी पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याने एका पोलीस कर्मचाऱ्यावर झडप घातली. नंतर त्या मनोरुग्णास ताब्यात घेऊन जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले असता त्याला तिथे मनोरुग्ण विभागात दाखल करून घेण्यात आले आहे. या मनोरुग्णाची पोलिसांनी चौकशी केली असता त्याकडून कुठलीही माहिती मिळालेली नाही. RPFने या घटनेप्रकरणी अज्ञाताविरोधात तक्रार नोंदवून घेतली आहे. मात्र याबाबत कोणीही बोलण्यास तयार नाही. अशा पद्धतीने दगडफेक झालीच नसल्याचा दावा पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मात्र घटनेनंतर नंदुरबार पोलीस उपविभागीय अधिकारी संजय महाजन, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल पवार यांनी रेल्वे RPFचे पोलीस निरीक्षक BK Pande यांच्याकडे रेल्वे स्थानकात जाऊन संपूर्ण घटनेचा आढावा देखील घेतला आहे. परंतु सदर केवळ अफवा असल्याचे रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करत असून याबाबत कोणीही अफवा पसरू नये असेही आवाहन वारंवार रेल्वे प्रशासनाकडून करण्यात येत आहे. यातून कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाहीत याची दक्षता सर्वांनी घ्यावयाची आहे. K10 News Network, Nandurbar.